कुडाळ तालुक्यातील पिंगुळी इथं महिलेच्या गळ्यातील सोन्याचं मंगळसूत्र खेचून पलायन करणाऱ्या परजिल्ह्यातील दोघांना स्थानिक ग्रामस्थांनी पकडलं. त्यानंतर त्यांना चांगलाच प्रसाद देत कुडाळ पोलिसांच्या ताब्यात दिलंय.
पाठ घेतली तेव्हा पडलो साहेब सर.
ही घटना गुरुवारी घडली आहे. दरम्यान या घटनेनं परिसरात खळबळ उडाली असून भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पिंगुळी भुपकरवाडी नजीकच्या सद्गुरू नगर इथं रस्त्यानं चालणाऱ्या एका महिलेला मोटरसायकलवरून आलेल्या दोन जणांनी ओळखीचा बहाणा करीत तिला परिसरातील लोकांच्या नावांची ओळख सांगण्याचा प्रयत्न केला. त्याच दरम्यान मोटरसायकलवरील एकानं त्या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र खेचण्याचा प्रयत्न केला, मात्र महिलेनं प्रसंगावधान दाखवल्यानं अनर्थ टळला. त्यानंतर दोन्ही इसमांनी मोटरसायकलनं पळून जाण्याचा प्रयत्न केला. याबाबतची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी सतर्क होत त्यांना काही अंतरावर गाठलं. त्यावेळी एक जण ग्रामस्थांच्या ताब्यात सापडला, परंतु एकानं त्या ठिकाणाहून पलायन करत शेजारीच असलेल्या जंगलात जाऊन लपला. यावेळी ग्रामस्थांनी त्याला देखील शोधून काढलं. दोघांनाही यथेच्छ चोप दिला आणि या दोघांनाही कुडाळ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी वेगानं पुढील तपास सुरू केला.